महाराष्ट्रातील सर्व माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची महत्त्वपूर्ण व अतिशय महत्त्वाचा जो काही निर्णय झालेला आहे तो लाडक्या बहीण योजनेचा हप्ता आणि महत्त्वाचं म्हणजे एप्रिलचा. आता पुरुषांनासुद्धा या ठिकाणी म्हणजे या ठिकाणी पुरुषांना 6000 रुपये मिळणार आहेत आणि आपल्या लाडक्या बहिणींना जवळपास 4500 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट केले जाणार आहेत. आता नेमकी ऑफिशियल अपडेट काय आलेली आहे, 3,500 ते 4500 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये बहिणींच्या डिपॉझिट होणार आहे. आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासाठी हे होतं की आपल्या लाडक्या भावांनासुद्धा पुरुषांनासुद्धा 6000 रुपये आता मिळणार आहेत. आता महत्त्वाची जी काही अपडेट समोर आलेली आहे तीच मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे. काही तासामध्ये या ठिकाणी तुमच्या बँक खात्यामध्ये एवढी रक्कम जमा होणार आहे. पुरुषांसाठी 6000 रुपये, महिलांसाठी 4500 रुपये काही तासामध्येच तुमच्या बँक खात्यात या ठिकाणी जमा होतील आणि काहींच्या जमा करण्यात आलेली आहेत. तर बँकेमध्ये या ठिकाणी प्रचंड गर्दी, तुफान गर्दी झालेली आहे. तर तुम्हाला कोणकोणत्या पुरुषांना 6000 रुपये भेटतील आणि तुम्हाला याच्यासाठी काय करायचं आहे, जर तुम्ही याच्यासाठी अप्लाय केलं नसेल तर सर्व काही मी तुम्हाला व्हिडिओच्या आत सांगणार आहे. आणि 4500 रुपये कोणत्या बहिणींना भेटणार आहे, एप्रिलचा हप्ता काहींना दुप्पट पैसे भेटतील. या ठिकाणी 10 जिल्ह्यांमध्ये पैशांची वाटप करण्यात आलेली आहेत. तर आता ऑफिशियल अपडेट काय आलेली आहे सर्व मी तुम्हाला आता सांगतो. त्याच्या अगोदर तुम्हाला रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या ठिकाणी आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर अगोदर लाईक करा आणि आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा. लाडकी बहीण व शासन योजनेसंदर्भात सर्वप्रथम अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात, त्यामुळं पटकन चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त माता आणि बहिणींपर्यंत आणि भावांपर्यंत पुरुषांपर्यंत शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, याच्यामध्ये जी काही माहिती मी तुम्हाला देणार आहे त्याच्यामध्ये 3 ते 4 टप्पे असणार आहे, टप्प्याटप्प्याने तुम्हाला मी माहिती देणार आहे. आता बघा, तुम्हाला माहिती आहे की या ठिकाणी जुलै महिन्यापासून म्हणजे जुलै 2024 ते आत्ता मार्च 2025 पर्यंतचा जो काही पैसा आहे लाडक्या बहीण योजनेचा, जेवढी पण त्याची रक्कम होती तेवढी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट करण्यात आलेली आहे, डिपॉझिट करण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला पण माहिती आहे सगळ्यांना आणि मी तुम्हाला वापस रिपीट सांगून देतो की काही बहिणींचा जो काही फॉर्म आहे तर तो रद्द केलेला आहे आणि त्याच्यामुळं काही बहिणींना या ठिकाणी पूर्णपणे पैसे आलेले नाही आहे, काहींना अगोदर पैसे आलेले आणि आता आलेले नाही आहेत आणि आता पैसे येणारही नाही आहेत आणि काहींना अगोदर आले नव्हते परंतु आता रेग्युलर पैसे मिळालेले. म्हणजे अशी अवस्था आता लाडक्या बहीण योजनेची जी काही आहे तर ती आहे आणि काहींना कंटिन्यू पहिल्यापासूनच पैसे मिळालेले आहेत. मग तुम्हाला 9वा जो काही हप्ता आहे तो आत्तापर्यंत रेग्युलर मिळालेला आहे आणि याच्या पुढचा हप्ता असणार आहे 10वा. सांगण्याचा मुद्दा याच्यामधून हा आहे की आता तुम्हाला मी पॉईंटवरती येतो आणि पॉईंट बोलतो. बघा, तुम्हाला योजनेचा हप्ता वेळोवेळी मिळालेला आहे आणि आता तुम्हाला प्रतीक्षा आहे एप्रिल महिन्याच्या हप्त्याची. आता त्याच्यामध्ये सुद्धा या ठिकाणी प्रकार आहेत. पॉईंट नंबर 2, तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला आता 2100 भेटतील किंवा 1500, हा सुद्धा नवीन मुद्दा आहे.
मग तुम्हाला आता 1500 भेटेल किंवा 2100 ते पुढं सांगतो. आणि त्याच्या अगोदर लक्षात घ्या की जो काही लाडक्या बहीण योजनेचा तुम्हाला हप्ता आहे तर तो ज्या बहिणींचा फॉर्म या ठिकाणी अप्रुव्हल असून योग्य आहे अशाच बहिणींना पैसे मिळत आहेत. ज्या बहिणींचा फॉर्म रद्द झालेला आहे, अपात्र झालेला आहेत. आता तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी एक अपडेट दिली होती की सर्व निकष तोडून आता काही बहिणींचा प्रश्न होता की सर याच्यासाठी रेशन कार्डसुद्धा लागणार आहे का, तर जे काही राशन कार्ड आहे तर ते तुम्हाला लागेल किंवा नाही ते पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे जे काही अटी व नियम देण्यात आलेले होते ते रद्द करण्यात आलेले, या संदर्भात अपडेट आलेली होती मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललो आहे. तर मुद्दा हा होता याच्यामधून सांगण्याचा की ती जी अट आहे ती आता लागू करण्यात आलेली आहे. आता तुम्हाला कुठल्याही प्रकारचा रूल व नियम व निकष देण्यात आलेला नाही आहे. परंतु त्याच्या अगोदर अगोदर जे काही तुम्हाला वेळोवेळी पैसे मिळालेले त्याच्या दरम्यान काही बहिणींचा फॉर्म रद्द झालेला आहे. आता समजा तुम्हाला डिसेंबर असो किंवा जानेवारी महिन्यामध्ये असो त्यावेळेस तुम्हाला पैसे मिळाले आणि त्यावेळेस काही बहिणींचे फॉर्म छाननीमध्ये चुकीचे आढळून आले, गलत आढळून आले, त्याच्यामुळे ते फॉर्म रद्द करण्यात आले. मग त्यांना आता या ठिकाणी पैसे मिळणार नाही आहे. तर अशा बहिणींना पैसे मिळणार नाही आहे ज्यांचा फॉर्म रद्द झाला, अयोग्य फॉर्म होता अशा बहिणींना. आणि पैसे आता कोणाला भेटतील, ज्या बहिणींनी या ठिकाणी ज्यांचा फॉर्म अप्रुव्हल होता, योग्य होता त्यांना. आणि नियम आतापासून ते रद्द करण्यात आलेले आहे, त्याचा अगोदर काही संबंध नाही आहे, त्याच्यामुळं काही बहिणींना पैसे मिळणार नाही आहे. आता महत्त्वाचं म्हणजे बघा, तुम्हाला जी काही अमाऊंट आहे ती 2100 रुपयांच्या दरम्यान असायला पाहिजेत आणि आहेच, कारण आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट सांगितलेलं होतं बघा की तुम्हाला जो काही लाडक्या बहिणीचा हप्ता आहे तो तुम्हाला या ठिकाणी 6, 7, 8 तारखेपासून ते 15 एप्रिलपर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये एवढा पैसा जमा होणार आहे लाडक्या बहीण योजनेचा. पुरुषांना 6000 कधी भेटतील ते पण मी तुम्हाला पुढं सांगणार आहे. आता बघा, एकाकडं सांगण्यात येत आहे, आदितीताई तटकरेंनीच माहिती दिलेली आहे की 6 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत, 15 एप्रिलपर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचा हप्ता डिपॉझिट होईल, क्रेडिट होईल. परंतु दुसरीकडं या ठिकाणी अशी माहिती समोर आलेली आहे की लाडक्या बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा जो काही 10वा हप्ता आहे तो तुमच्या खात्यात एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये येणार आहे, म्हणजे पाठवल्या जाणार आहे. तर आता हे जे काही नियोजन आहे शासनाचं नियोजन असतं, कारण त्यांना लाखो बहिणींना या ठिकाणी पैसे द्यायचे आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं या ठिकाणी माहिती आहे, लाखो बहिणींना पैसे द्यायचे त्याच्यासाठी एक योग्य नियोजन असतं. आणि याच्यामध्ये मोठं नियोजन असे की तुम्हाला 1500 भेटतील किंवा 2100, तर हा मोठा मुद्दा आहे. त्याच्यामुळं तुम्हाला पैसे लेट येण्याचे संकेत एकीकडं मिळत आहे आणि दुसरीकडं 6 तारीख ते 15 तारखेच्या दरम्यान. आता बघू काही बहिणींना पैसे आलेले. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला 4500 रुपये कसे भेटणार आहे. लाडक्या बहीण योजनेचा 2100 रुपयाचा हप्ता आणि अगोदरचा 1500, आता 2100 आणि 1500 किती झाले कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, 3600 रुपये झाले. आणि प्लस याच्यामध्ये तुम्हाला गॅस सिलेंडरचे अन्नपूर्णा योजनेसाठी ज्यांनी फॉर्म भरलेले त्यांना 900 ते 1000 रुपये मिळतात, 800 30 रुपयाच्या जवळपास ती अमाऊंट असते. म्हणजे जवळपास ॲप्रॉक्स 900 रुपये जरी असले तरी 4500 रुपयापर्यंत तुमची अमाऊंट जाते. म्हणजे या ठिकाणी 2100 रुपये, त्याच्यानंतर 1500 रुपये, त्याच्यानंतर 800 ते 900 रुपये एवढी अमाऊंट 4500 रुपयाच्या जवळपास जात आहे. तर एवढे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये अचानक कधीही. आणि जिल्ह्यांचा जो काही महत्त्वाचा प्रश्न होता तो असा होता की सर आमच्या जिल्ह्यात पैसे येतील का? तर 10 जिल्हे आणि 15 जिल्ह्यांचा याच्यामध्ये समावेश नाही आहे. याच्यामध्ये ऑल इयर म्हणजे ऑल इन म्हणजे जवळपास सगळ्या जिल्ह्यांमध्ये पैसे पाठवण्यात येतील. वरून पैसे पाठवले, तुम्ही कुठल्याही गावात, कुठल्याही तालुक्यात, कुठल्याही जिल्ह्यात राहा, तुम्हाला पैसे येतील. याच्यामध्ये जिल्ह्यांचा खास करून उल्लेख करण्यात आलेला नाही आहे. आता काहींचा प्रश्न होता राशन कार्ड लागणार आहे का? राशन कार्ड असेल तर काही तासात पैसे येतील. राशन कार्डचा सुद्धा याच्यामध्ये कुठलाही समावेश नाही आहे. कारण काही या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा असा होता की एका घरामध्ये 3 उमेदवार, 3 महिला उमेदवार योजनेचा लाभ घेऊ शकत नाही आहे, तर ही अटसुद्धा रद्द करण्यात आलेली आहे. तर असं या ठिकाणी याच्यामध्ये राशन कार्ड असो, आधार कार्ड असो, फक्त आधार लिंकिंग असणं आवश्यक आहे. तुम्हाला आधार लिंकिंग असेल तरच तुम्हाला पैसे भेटतील. ठीक आहे. आता तुम्हाला किती पैसे भेटतील, कधी भेटतील, त्याच्यासाठी कागदपत्र काय, हे सगळं मी क्लिअर केलं. आता 6000 रुपये पुरुषांना भेटण्यासंदर्भात अपडेट काय बघा. लाडका भाऊ योजना जी काही सुरू करण्यात आलेली होती त्या योजनेला फक्त या ठिकाणी फॉर्म भरून घेण्यात आलेले आहेत. योजना फक्त अपेक्षित होती, योजना काढली, भावांना पैसे भेटतील असा या ठिकाणी फक्त या ठिकाणी एक चर्चा झालेली होती. त्याच्यानंतर काहींनी फॉर्म भरले, परंतु पैसे कोणालाच आलेले नाही आहे. त्याच्यामध्ये एज्युकेशन म्हणजे तुमचं शिक्षण किती झालेलं आहे त्याच्यानुसार ते पैसे पाठवण्यात येणार होते. 6000, 8000, 9000, 10,000 अशा पद्धतीने ते पैसे पाठवण्यात येत होते. 6000 रुपये कोणालाच पाठवण्यात आलेले नाही आहेत. सांगण्याचा मुद्दा एकच होता की आपण वाट पाहतोय. लाडक्या भावांचा प्रश्न होता की सर आम्हाला 6000 रुपये लाडक्या भावाचे पैसे कधी भेटणार आहेत, तर पैसे पाठवण्यात आलेले नाही आहे आणि पैसे येतील किंवा नाही या गोष्टीबाबत आपण काही सांगू शकत नाही आहे, कारण निर्णय शासनाचा आहे. पैसे पाठवणे शासनाच्या हातात आहे, माहिती देणं माझ्या हातात आहे. माहिती मी तुम्हाला देतोय जी शासनाची ऑफिशियल आहे तीच मी तुम्हाला देतोय. आता सगळं काही तुमच्या लक्षात आलं असेल. याच्यामध्ये जर काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आहे, तुमचा फॉर्म अप्रुव्हल आहे, तुम्हाला किती हप्ते मिळाले, आधार लिंकिंग आहे का, सर्व काही कमेंटमध्ये सांगा. अन्नपूर्णा योजनेसंदर्भात असो, Ladki bahini योजनेसंदर्भात, लाडका भाऊ योजनेसंदर्भात, तर काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा. पैसे तुम्हाला येतीलच काही तासामध्ये. यामध्ये जर काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.